नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पुढील 12 तास या 8 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा हाय अलर्ट. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस हजेरी लावत आहे. आजही राज्यात अनेक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील 8 जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. यात कोकण आणि विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. रायगड, रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या तिन्ही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा सांगण्यात आला आहे. याशिवाय अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही आज अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. इथे पावसासोबतच वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव आणि अहमदनगर या 3 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडाटसह आणि वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पुण्यातील घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, तर इतर भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. मुंबईत मागील 24 तासांपासून अनेक ठिकाणी जोरदार पावसाची नोंद करण्यात आली, तर पुढील 24 तासांमध्ये मुंबईमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने दर्शवली आहे. धन्यवाद.